नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आपण स्क्रीनवर पाहिलं असेल आणि बघून आपल्या लक्षात आलं असेल की आजचा व्हिडिओ काय. आपण सगळ्या बहुतेक भगिनी याच्यावर काम करत आहात. लक्षात ठेवा, साऱ्या अगदी पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभर याच्यावर काम चालू आहे. आपल्या सगळ्यांना माहिती की प्रत्येक बीट वाईज देखील आपल्याला टीपीचे ग्रुप आहेत, पण परंतु हे पण एक गोष्ट आहे की टीपीचा ग्रुप आहे, आपण आकारयुक्त अभ्यासक्रम हा मुलांना देत आहोत. तुम्ही जर इथं पाहिलं तर आपले हे जे कार्यक्रम दिल्या वेळापत्रकाप्रमाणे आपले कार्यक्रम देखील घेतले जातात, परंतु एक असं आहे की आपण उत्कृष्ट अंगणवाडी सेविका किंवा आपण त्या कामामध्ये आपण ते काम करत आहोत, परंतु ते काम केलेलं आपलं कुठेतरी दिलं जात नाही. आजचा व्हिडिओचा उद्देश माझा एवढाच आहे की आपण टीपीच्या ग्रुपमध्ये आहात, आपल्याला टीपीच्या ग्रुपमध्ये आकारयुक्त अभ्यासक्रम म्हणून आपल्याला दररोजचं आपल्याला अशा पद्धतीनं आपल्याला टीपीच्या ग्रुपमध्ये आपल्याला हा फोटो येतो आणि आपल्याला त्याच्यातनं म्हणजे आपल्या कार्यक्रमांचं ज्याला आपण म्हणतो यादी म्हणतो ते पेज आपल्याला रोज येत आहे, परंतु आपल्या बऱ्याचशा भगिनींकडनं ते भरलं जात नाही. आता तुम्ही जर पाहिलं ना, आपले उपक्रम देखील आपले घेतले जातात, परंतु ते आपण जर पाहिलं तर ते आपल्याकडनं भरले जात नाही. म्हणजे आपण करतो पण प्रत्यक्षामध्ये ते आपल्याकडनं पाठवले जात नाही. तर आजच्या वेळेच्या माध्यमातून तुम्हाला मला एवढंच सांगायचं, बघा आपण सगळं घेतो, सगळ्यात महत्त्वाचं पहिलेच खेळगड कोपरा, आपले हे चार कोपरे दिलेत बघा इथं. बरेच जण विचारत होते की ताई चार कोपऱ्यांचे नावं सांगा. बघा चार कोपरे आपल्याला दिलेत, तुम्ही बघू शकता चार कोपरे दिलेले आहेत. खेळगड कोपरा, हस्तकाम कोपरा, बोधात्मक कोपरा आणि वाचन कोपरा. हा उपक्रम हा सगळ्यात पहिले त्याच्यासाठी वेळ पण दिलेला आहे आणि फक्त तुम्हाला ह्या बॉक्समध्ये टिक मार्क करायची, या पद्धतीने टिक मार्क, जो कार्यक्रम घेतला त्याची तुम्हाला टिक मार्क करायची. त्याच्यानंतर दुसरा येतो आपला प्रार्थना, वार, दिनांक, हवामान, तक्ता, चेतना, व्यायाम, हे देखील घेतलं जातं. आपण सर्वप्रथम हे झालं की आपण लगेच प्रार्थना घेत असतो, मुलं येत असतात तोपर्यंत काही, तर अशा पद्धतीने ते देखील आपलं घेतलेलं असतं, त्याच्यामुळे ते देखील त्याच्यावर आपण टिकमार्क ही करायची. जे शक्यतो आपल्याला जेवढं वेळापत्रक दिलंय तर त्या वेळापत्रकानुसार किती कसे कार्यक्रम घेतले जातात त्याच्यानुसार आपल्याला टिकमार्क करायची. आता मी चौदा तारखेचं, हे तेराचं झालं माझ्याकडनं चुकून, पण मी जो चौदा तारखेचा आजचा जो कार्यक्रम आहे त्याच्यानुसार तुम्ही बघू शकता मी माझं भरून स्वतःचं भरलेलं इथं दाखवते. तर आपण ज्या पद्धतीने कार्यक्रम घेतो, तर चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आजचा हे वेळापत्रक आपल्या टीपीच्या ग्रुपवर आलेले, सगळं पूर्ण महाराष्ट्रभर हे एकच असते, याच्यात कुठलाही बदल नसतो, सगळ्यांसाठी एकच येतं आणि आपल्याला त्या पद्धतीनं करायचं. आता हे चार कोपरे तुमचे झाले, पहिला कार्यक्रम झाला, लगेच मी टिकमार्क केलेला आहे. त्याच्यानंतर प्रार्थना दिनांक ती रेग्युलर होते त्याच्यामुळे त्याच्यात टिकमार्क केले. त्याच्यानंतर आपल्याला वाचन, लेखन, गणन. तर याच्यामध्ये आपल्याला चित्रवर्णन, आता चित्रवर्णनसाठी आपल्याला इथं दिलेलं आहे त्यांनी किराणा मालाचं दुकान असेल, शिंप्याचं दुकान असेल, दवाखाना असेल, गोठा, म्हणजे ह्यापैकी एक आपल्याला कुठलंही चित्रवर्णन करायचं आहे आणि मुलांना ते आपल्याला विचारायचं आहे बघा. आणि जर तुम्ही याचा फोटो किंवा व्हिडिओ केलेला असेल तरच ही दुसरी टीक करायची, हे पण लक्षात ठेवा. हे घेत असताना इथं स्पष्ट त्यांनी सूचना दिलेली आहे की फोटो व्हिडिओ ग्रुपमध्ये तुम्ही म्हणजे टीपीच्या ग्रुपला जर तुम्ही पाठवलं असेल याच्यासोबत तरच ही दुसरी टीक करायची, नाही तर मग ती करायची नाही. परंतु शक्यतोवर आपण कार्यक्रम घेत असताना फोटो पण घेत चला आणि ते लगेच टीपीच्या ग्रुपला टाकत चला. माझ्या मते व्हिडिओपेक्षा फक्त फोटो घ्या, म्हणजे फोनची मेमरी भरणार नाही. तर हे आपल्याला करायचं आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्ही पाहिले तर आपल्याला ऑप्शन आहेत, चार आहेत, याच्यापैकी एकाचं आपल्याला वर्णन करायचं आहे. वस्तू चित्रवर्णन, चित्रवर्णन म्हणजे आपल्याकडे ते चित्र उपलब्ध असणं महत्त्वाचं आहे, त्याच्यासाठी आपल्याकडे तयार करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. पोस्टरवर आहे, आता आम्ही स्वतःच कार्डशीटवर असे छोटे छोटे बनवून घेतलेले, तर आपल्याकडे ते पाहिजे किंवा तुमच्याकडे जर मिळालं कुठून तर त्याच्याने देखील तुम्ही चित्रवर्णन करू शकता. मुलं बरोबर सांगतात की कुठं काय अगदी व्यवस्थित बोलतात, तर हे करायचं आहे. त्याच्यानंतर बघा परिसर अभ्यास, भा परिसर भाषा विज्ञान याला देखील वीस मिनिटं आहेत. मग त्याच्यामध्ये आपल्याला गप्पा आहेत, तुम्ही हॉटेल मालक झाला तर आपल्याला ह्या संकल्पना आहेत, वेगवेगळ्या संकल्प हे जड जाणार आहेत मुलांना, पण पाच ते सहा वयोगट याच्यामध्ये अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद देतो. त्याच्यानंतर शारीरिक विकास म्हणजे याच्यामध्ये आपल्याला शारीरिक जे मुलांचा विकास होणार आहे तर लहान चेंडू झेलणे, तर हे देखील अंगणवाडी केंद्रामध्ये घेतलं जातं. जे कार्यक्रम तुमचा जे घेतले गेले त्याच्यावर तुम्हाला टिकमार्क करायची आहे. आणि गाणी तर दररोज अंगणवाडी केंद्रामध्ये घेतली जातात आणि ते सगळं करून मग आपल्याला आपल्या गावाचं नाव, कोड नंबर टाकून मग आपल्याला इथं ॲरो आला का सेंड करायचे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की तुम्ही E C C D हा कार्यक्रम महिन्यातनं एकदा राबवता. अंगणवाडी केंद्रामध्ये दररोज आकारयुक्त अभ्यासक्रम घेतला जातो आणि टीपीच्या ग्रुपमध्ये आपण सगळ्या प्रत्येक बिटचा टीपीचा ग्रुप आहे आणि त्या टीपीच्या ग्रुपवर मात्र आपल्याला ह्या पद्धतीनं माहिती पाठवायची. टीपीच्या ग्रुपला ही माहिती पाठवा आणि त्याच्यासोबतच आपल्याला दर महिन्याचा दहा तारखेच्या आधी नऊ तारखेला ई सी सी डेचा विषय आपल्याला येणार आणि तो महिन्यात एकदा तो दिवस आपल्याला साजरा करायचा. फक्त त्याच्यामध्ये आपल्याला पालकांचा समावेश करायचा आहे. अदरवाईज दर दररोज आपल्याला फक्त आपल्या बालकांमध्ये आपल्याला आकारयुक्त अभ्यासक्रम हा घ्यायचा आहे आणि तो झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने खुणा करून टीपीच्या ग्रुपवर टाकायचे. म्हणजे आपण काम करतो परंतु ते कुठं आपलं प्रेझेंटेशन होत नाही, त्याच्यामुळे ते दिसत नाही. म्हणून मला असं वाटलं की तुम्ही जरी करत असाल परंतु माझ्या नवीन लागलेल्या भगिनींसाठी हा व्हिडिओ होता. जुन्याने जरी पाहिलं तरी चालेल, परंतु ताईंनो आपल्याला जे काम प्रॉपर करायचं तेच Active अंगणवाडी चॅनलच्या माध्यमातून सांगायचा हेतू असतो. एवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.